कुठं घ्यायचं, कसं घ्यायचं, ही सर्व माहिती गायडन्स मी करतो. युपीतला मुलगा, उत्तर प्रदेशमधला मेरठचा मुलगा माझ्या फेसबुकवरून माझा नंबर घेतो आणि मला कॉल करतो की प्रवीण सर, आप जिस डिपार्टमेंट में थे त्या डिपार्टमेंटला मला भरती व्हायचं आहे, मला काय करावं लागेल? जसं मी तुम्हाला सांगितलं तीच गोष्ट मी त्या मुलांना सांगितली. त्या मुलाचं नाव कोशिंदर पाल. त्या मुलांनी पहिल्या प्रयत्नामध्ये तो स्विमिंगमध्ये फेल झाला, पण दुसऱ्या प्रयत्नामध्ये तो पास झाला. चुराचांदपूर मणिपूरमध्ये त्यांनी ट्रेनिंग केलं आणि तो मुलगा आता पाकिस्तानच्या सांबा बॉर्डरवर ड्युटी करत आहे. तर जो मुलगा फक्त फोनवर गायडन्स घेऊन भरती होऊ शकतो, तर तुम्ही तर माझ्या वर्धेतले मुलं मुली आहात, तुम्हाला मी नक्कीच गायडन्स करू शकतो. तर तुम्ही जाल. मी काय सांगितलं तुम्हाला, कोणत्या डिपार्टमेंटबद्दल सांगितलं? ज्यांनी ऐकलं असेल त्याचं लक्षात राहील, ज्यांना मनापासून ऐकलं नसेल त्याचं लक्षात राहील नाही. बीएसएफ मध्ये वॉटर विंग, बीएसएफ मध्ये काय? वॉटर विंग म्हणजे नेव्हल ब्रांच. तर हे लक्षात ठेवा, ठीक आहे. दहावी पास, स्विमिंग आलं पाहिजे, एका वर्षात जहाजावर काम केल्याचं अनुभव प्रमाणपत्र पाहिजे. ह्या गोष्टी जर असल्या तर तुम्ही पण भरती होऊ शकता. पोलीसचं सांगितलं, बीएसएफ वॉटर विंगचं सांगितलं. त्याच्यानंतर तुम्हाला जर भरती व्हायचं असलं, ज्याचं अकरावी आणि बारावी सायन्स आहे, काय आहे? सायन्स आहे, तो कोस्ट गार्ड. ए बाबू, त्याला काले काड्या करून राहिला, ऐकू दे ना, स्वतःही नाही ऐकून राहिला, दुसऱ्याही नाही ऐकू देत. तर दा अकरावी बारावीमध्ये जर कोणत्या मुलांनी सायन्स केलं असेल तर तो कोस्ट गार्डमध्ये जाऊ शकतो. कशामध्ये? कोस्ट गार्ड किंवा नेव्हीमध्ये. त्याच्यामध्ये फक्त साडे सोळा किंवा सतरा वर्षाचा मुलगा मुलगी असला. आजकाल मुलींना पण प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये घेतात, मुली पण कमी नाही आहे कोणत्या फील्डमध्ये, लेकिन आपने भी अपनी खुद की बॉडी बनाना है. आई क्या बात समझ में? आपके भी हाथों में ताकत होना चाहिए. अगर कोई आपके साथ गलत करता है, कभी आप संकट में हो, तो आपके हाथों में इतनी ताकत होनी चाहिए की एक बॉक्सिंग में दुसऱ्याची बत्तीशी काय आली पाहिजे, बाहेर आली पाहिजे. मारू नका, सहज सांगितलं, ठीक आहे ना? तुम्ही कमजोर नाही समजायला पाहिजे स्वतःला, म्हणून सांगितलं बेटा.